राजाने पंचाने डायरेक्ट ऐकली, पण कोणाच्या बांधाला टच केला नाही.
हं. ए, ती खानदान नाही आमची.
<laughs>
हा.
मला शंभर टक्के खात्री, तुम्ही दोन एकराची पंचवीस एकर दुसऱ्याचा बांध पकडून केली.
हा.
लोकांच्या रानात बिडकीने खंदू खंदू, आ, इकडे पंचवीस एकर राहिले ना पडीक, इकडे दुसऱ्याच्या रानात काय गोष्ट आहे म्हणे माझ्या नातवासाठी, माझ्या बायकोसाठी, माझ्या पुर इथं उलटून जर गेला ना कोण येणार नाही.
हा. हा. हे. हो. रामभाऊ, पडीक जरी जमीन असली तर उशाचा पैसा आहे, उशाची लक्ष्मी आहे. तुमच्यासारखी इकत नाही मी.
पाटील,
हा, इकणाऱ्या माणसाने जमीन घ्यायच्या बाबतीत सांगायचं नाही मला.
ओ पाटील, आव जमीन एकली पण आम्ही आयुष केली आणि आता सुद्धा पाच एकर मी पंचवीस एकर करणार.
हा. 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 हा.
माझा नाद कुणीच करायचा नाही. तुम्हाला सांगाय गेले की टांगाय जाणारा माणूस हे मेल्यावर जाचाल बोलतो तेव्हा आम्ही फुलं टाकायला.
बघू की. हा, सांगायचं. गावाच करू द्या काम. हा. आवा.
याला कामाला निमी आडकाठी घालता ना का तुम्ही? तुम्ही मी हाय मी हाय मी हाय बी होणार काय?
चढू का? हं? तुम्ही आहे ना?
अहो, धरा, धरा सुभाषराव. चार चार तुम्हाला.
आ तुम्ही चोराला सामील होताय का?
नाही, कुठं काय व्यायाम करतोय मी, व्यायाम.
मग पाटील वर काय करताय?
एस टीची वाट बघतोय.
इथं काय एसटी स्टँड आहे का?